नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज दोन डाळींपासून रेसिपी बनवणार आहे. ती रेसिपी आहे, मी घेतलेली आहे तूर डाळ एक वाटी मोठी आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ आहे. अशा डाळींपासून आपल्याला एक तडकेवाली डाळ बनवायची आहे. तडकेवाली म्हणजे डबल धमाका तडकेवाली. आता मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला डाळ शिजून घ्यायची आहे. दोन्ही डाळी एकत्र करून छान स्वच्छ धुवून आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे. त्याच्यासाठी मसाले पहा काय लागणार आहे. कढीपत्ता घेतला आहे, लसूण घेतला आहे, अद्रक घेतलं आहे किसून, कांदा एक मोठा कापून घेतलेला आहे, टॅमॅटो एक कापून घेतलेला आहे. असं सगळा मसाला लागणार आहे. कांदा, टॅमॅटो, लसूण, अद्रक आणि कढीपत्ता. आपली डाळ आता छान कुकरला शिजून झालेली आहे. पहा, पाहू शकता तुम्ही, मस्त शिजलेली आहे डाळ. आता आपण टोप ठेवून घेऊ गॅसवरती आणि तडका द्यायला सुरुवात करू. पहा, आपल्याला आता छान तेल घातलेलं आहे 2 पळ्याभर आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता पहा जिरी आणि मोहरी. छान तडका द्यायचा आहे आपल्याला. थोडं गरम होतंय तेल, त्याच्यामुळे आपल्याला थोडं थांबावं लागेल गरम होतोपर्यंत. तेल गरम झाल्याशिवाय छान तडका बसत नाही. आता झालेला आहे गरम, मी तडतडायला लागलेला आहे जिरे आणि मोहरी. आता त्याच्यात घालून घेतला आहे कढीपत्ता. कढीपत्ताचाही डाळीला छान खमंग स्वाद येतो. फ्रेश कढीपत्ता आहे, तोही छान घालून घेतलाय. आता लसूण मी ठेचून घेतलाय. ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे, किसून घेतलेलं आलं घालायचं आहे. असं सगळं घालून आपल्याला छान परतायचं आहे. डबल धमाक्याची डाळ म्हणजे आपल्याला असा तडका दिलेला आहे पहिला जिरी, मोहरी, लसूण आणि कढीपत्ता. आता कांदाही छान हलवून घ्यायचा आहे. तुम्ही हॉटेलमध्ये म्हणता दाल तडका द्या, त्याच्यापेक्षाही खमंग आपला दाल तडका होणार आहे. आता छानपैकी आपण कांदा हलवून घेतलेला आहे परतून. तो थोडासा लाल झाला का आपल्याला त्याच्यात घालायचे आहेत पहा टॅमॅटोही घालून घ्यायचे आहेत आणि टॅमॅटोही घातल्यानंतर ते सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचे आहे.
दाल तडका म्हणजे जेवढे मसाले तुम्ही छान परतणार तेवढ्या त्या डाळीला स्वाद चांगला येतो. आणि मूग डाळ ही आपल्याला हेल्दी असते आणि तूर डाळही आपल्या शरीरासाठी छानच असते. तुम्ही कधी कंटाळा आला असला तर अशी तडकेवाली डाळ करून पहा, दुसरं काहीही करायची गरज लागणार नाही. फक्त डाळ आणि भात मस्त तुम्ही ताव मारणार. थोडं झाकून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आपले टमॅटो आणि कांदे शिजलेले आहेत आणि परतलेले पण आहेत छान असे. तेल थोडं मी कमीच घातलेलं आहे कारण आपल्याला परतही डबल तडका द्यायचा आहे. आता आपण डाळ ओतून घेतलेली आहे. मी डाळीमध्ये हळद घालून छान हलवून घेतली होती आणि ती आता आपल्याला तडक्यामध्ये घालायची आहे. थोडा पाणी घालायचं आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. हलवल्यानंतर व्यवस्थित सगळा मसाला आपण त्याच्यामध्ये छान घोळला पाहिजे. अशी आपली तडक्यावाली डाळ करायची आहे. पहा, आता एक तडका तर आपला झालेला आहे. आता उकळी येऊन द्यायची आहे. सगळं पाणी घातल्यानंतर व्यवस्थित सगळं मिसळून घ्यायचं आहे आणि उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर थोडं पाणी आपण घालून घेऊ त्याच्यामध्ये. आपल्याला जसं पातळ हवं असेल तशी डाळ करायची आहे, पण ही डाळ जास्त पातळ नसते, तडकेवाली थोडी घट्टच असते. छान झाकण ठेवल्यामुळे उकळी पटकन आलेली आहे. थोडंसं मीठ चवीनुसार घालून घेऊ आपण. मिठाचं प्रमाण तुमच्या अंदाजाने घाला, कारण कोणी थोडंसं अळणी खातं, कोणी थोडंसं दोन दाण्यांनी मीठ जास्त खातं, पण मीठ हे प्रमाणातच खावा. आता मी तेल गरम केलेलं आहे दुसरीकडे, त्याच्यात जिरं, मोहरी आणि बडीशेप. आता आपल्याला बडीशेपचा तडका द्यायचा आहे. पहा, तुम्ही बडीशेप घातल्याने ह्या डाळीला एवढा चांगला स्वाद येतो, कारण बडीशेप ही आता हिंगही छान घालून घेतलेला आहे. हिंगाचाही डाळीला तेवढाच तडका छान महत्त्वाचा आहे. आता मी घातलेलं आहे तमालपत्र आणि दोन छान अशा बेडग्या मिरच्या घातलेल्या आहेत.
त्याचासुद्धा आपल्याला तडक्यामध्ये छान स्वाद येणार आहे. आता साईडला मी थोडंसं परत गरम करून घेते तेल. आपलं थंड झालं थोडं तेल गरम करून घ्यायचं आहे तेल, म्हणजे छान आपल्या डाळीला फोडणी बसेल डबल तडक्याची. उकळी अप्रतिम आलेली आहे. आहा हा हा हा, तडक्याचा तर काय मस्त तडका बसलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बडीशेपचा इतका सुगंध सुटलेला आहे त्या तडक्यामध्ये. खूप सुंदर अशी आपली तडकेवाली डाळ होणार आहे. तुम्ही पाहिलंच असेल तडका एकदम भारी एक नंबर भन्नाट बसलेला आहे. अशी डाळ तुम्ही करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणी, तुम्हाला ही डाळ जर आवडली असेल. आता थोडीशी मी काश्मीरी मिरची आणि हळद, त्याने छान रंग येतो म्हणून आपण असं वरून घालून घेतलेलं आहे. आणि आता उकळी घ्यायची आहे आपल्याला. उकळी आल्यानंतर सगळं तेल असं बाजूला सुटेल, म्हणजे आपली डाळ छान भन्नाट झालेली आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा आणि शेअर करा तुम्हाला ही डाळ कशी वाटली. कोथिंबीर हिरवी गार घालून घ्यायची आहे मस्त, ती सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये तेवढीच अप्रतिम लागते. झालेली आहे आपली डाळ आता उकळून. आता आपण वाढून घेऊ. पहा, छान मस्त तडकेवाली डाळ झालेली आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. भन्नाट डाळ झालेली आहे. बाय.